हाय, क्लाउड किचनसाठी आज आपल्याला मिळाली होती पाव किलो या वजनी प्रमाणामध्ये कोथिंबीर वडीची ऑर्डर आणि कोथिंबीर वडीची तयारी जी आहे ते आपण सुरू केलेली आहे. काय काय साहित्य लागणार आहे चला तर मग बघूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची आणि 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये जिरं घेतलेलं आहे. थोडंसं पाण्याचा वापर करून मिश्रण जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत, वाटण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर एक मोठी जोडी जी आहे ती कोथिंबीरची घेतली होती. 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. चाळणीवरती जे आहे ते आपण निथळत ठेवले होते. या ठिकाणी बघू शकता आपण कोवळी देठंसुद्धा या ठिकाणी आपण घेतलेले आहेत आणि अर्ध्या तासासाठी जे आहे ते अशी कॉटनच्या कापडामध्ये जे आहे ते बांधून ठेवले होते, जेणेकरून कोथिंबीर जी आहे ती कोरडी होईल, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जो आहे तो राहणार नाही. आणि तयारी करणार आहोत आपण वड्या बनवण्याची. तर सर्वात आधी कोथिंबीर जी आहे ते आपल्याला जितकं शक्य होईल तितकं बारीक जे आहे ते आपण या ठिकाणी चिरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कोथिंबीर जी आहे ते आपण एक मोठी जुडी जी आहे ते आपण वापरली होती आणि इथे जितकं शक्य होईल तितकं अशा पद्धतीमध्ये आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर देठांचा सुद्धा या ठिकाणी आपण जो आहे तो वापर केलेला आहे, पण देठं जे आहे ते आपण कोवळी अशी देठं जे आहेत ते घेतले होते, जेणेकरून खूप छान असा स्वाद जो आहे तो आपल्या वड्यांना जो आहे तो आला पाहिजे. तर संपूर्ण कोथिंबीर जी आहे ते अशा पद्धतीमध्ये आपण बारीक जे आहे ते चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक एक करून साहित्य जे आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर सर्वात आधी आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे ती टाकायची आहे. 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये सफेद तीळ टाकलेला आहे. चिमूटभर या ठिकाणी आपण हिंग टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाव टेबलस्पून या प्रमाणामध्ये हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर इथे 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये लाल तिखट, अर्धा टेबलस्पून या प्रमाणामध्ये लिंबाचा रस टाकलेला आहे. तर पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीमध्ये कोथिंबीर जी आहे मसाल्यांमध्ये कुस्करून घ्यायचे आहे, स्मॅश करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपण पाण्याचा अजिबात या ठिकाणी वापर केलेला नाहीये. कोथिंबीरमध्ये असलेलं पाणी जे आहे त्याच पाण्यामध्ये त्याच म्हणजे साहित्यामध्ये आपल्याला पीठ जे आहे ते भिजवायचं आहे. तर सर्वात आधी 3 टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण बेसन पीठ घेतलं होतं. त्यानंतर 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पिठाचं प्रमाण जे आहे ते आवश्यक त्या प्रमाणानुसार या ठिकाणी आपल्याला ठरवायचं आहे. तर इथे बघू शकता अजिबात या ठिकाणी आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये, जेणेकरून वड्या ज्या आहेत त्या आपल्याला बऱ्याच काळ ज्या आहेत त्या कुरकुरीत अशा राहतील. त्यासाठी या ठिकाणी आपण पाण्याचा वापर न करता वड्या ज्या आहेत, वड्यांचं पीठ जे आहे ते आपण भिजवून घेणार आहोत. तर पीठ जे आहे ते आपलं तयार होत आलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल टाकायचं आहे. ते इथे बघू शकता चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे, पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रणाचा गोळा जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीमध्ये जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे. तर मध्यम जाडसर अशा पद्धतीमध्ये हा गोळा जो आहे तो आपण पसरवून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला सफेद तीळ जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीमध्ये जे आहे ते आपण पसरवून घेणार आहोत. तर तीळ पसरवल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. ते इथे बघू शकता अगदी गोलाकार आकारामध्ये ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण थापून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता तीळ जे आहे आपलं सगळ्या बाजूने जे आहे ते व्यवस्थित असं पसरलं गेलेलं आहे. तर इथे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तो वापरला तरी देखील चालेल. 10 ते 12 मिनिटांसाठी वड्या ज्या आहेत त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत आणि 12 मिनिटाच्या नंतर इथे बघू शकता वड्या ज्या आहेत त्या आपण वाफवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वाफवलेल्या वड्या ज्या आहेत त्या आवडेल त्या आकारामध्ये त्या या ठिकाणी तुम्ही कट करून घेऊ शकता. पण या ठिकाणी आपण वड्या ज्या आहेत त्या चौकोनी आकारामध्ये ज्या आहेत त्या कट करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सुरीने अशा पद्धतीमध्ये वड्या ज्या आहेत त्या आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला शॅलो फ्राय, डीप फ्राय आवडेल त्या पद्धतीमध्ये वड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही होती आपली क्लाउड किचनमधली दुसरी ऑर्डर जे आपल्याला आपल्या क्लाउड किचनमार्फत, आपल्या मेन्यूमार्फत, आपल्या आउटलेटमार्फत जे आहे ते आपल्याला मिळाली होती. तर वड्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर कस्टमरची तशी रिक्वायरमेंट होती की आम्हाला शॅलो फ्राय हव्या, डीप फ्राय नको. त्यामुळे वड्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. सर्व वड्या शॅलो फ्राय झाल्याच्या नंतर बटर पेपरमध्ये आपण पॅक करून घेणार आहोत आणि ऑर्डर जी आहे ते आपली डिलिव्हर करणार आहोत. इथे बघू शकता बटर पेपरमध्ये छान अशा रॅप करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एका प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये जे आहे ते आपण पॅक करणार आहोत, जेणेकरून वड्या ज्या आहेत त्या बऱ्याच वेळ ज्या आहेत त्या गरम राहतील. आणि तयार झालेली आहे आपली दुसरी ऑर्डर. तर कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक.